तयारी आहे?
आमच्याकडे करीब 28-30 किलोमीटरचा पॅच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या ट्रॅफिकची अडचण होणार नाही, कारण गणपती असल्यामुळे भाविकाची पण गर्दी असणार आहे. सामान्य जनताना पण आणि आंदोलन कार्याला पण. तसेच जो काही गर्दी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी आम्ही बंदोबस्त वगैरे लावलेला आहे.
या रस्ते वगैरे काही बदलण्यात आले आहे, मार्ग वगैरे?
नाही, हायवे काही बदलण्यात नाही आला, पण त्यावेळी जोपर्यंत हायवेला टच होत नाही तेवढा वाहतूक वगैरे आम्ही थांबणार, पण बाकी आमचे लोक करतील सगळं.
या संदर्भात तुम्हाला नोटीस वगैरे काही दिली देण्यात आलेली आहे काही?
परवानगीचा लेटर दिला.
तर किती लोक असतील साधारणतः बंदोबस्तामध्ये?
नाही, ते आकडाचे काही अर्थ नाही, पण आमचे लोक इनफ आहे की कुठलेच कोणालाच काही अडचण येणार नाही.
काही वेगळं काही सीसीटीव्ही वगैरे, काही ड्रोन वगैरे आहे का?
तो सगळा आमचा असतोच, कॅमेरा वगैरे सगळं. ते असतंच. आमची फोर्स किती आहे ते काही महत्वपूर्ण नाही, पण लोक मोठे आहेत तर क्राऊड मॅनेजमेंट तर करावंच लागतं.